नमस्कार, मी Vaidya Aparna Prasad Deshpande, Tilakwadi, Nashik. आयुर्वेदात उग्रगंध, महौषध या पर्यायी नावांनी ओळखला जाणारा लसूण किंवा GARLIC हा अनेक औषधी गुणांनी युक्त आहे. जाणून घेऊया त्याच्या औषधी गुणधर्मांविषयी. लसूणाचा मुख्य रस तिखट, पचनानंतरचा रस सुद्धा तिखट, तर कार्यकारी शक्ती ही उष्ण असते. दोषांवरील कार्य बघायचे झाल्यास लसूण हा तिखट रसाने कफघ्न, उष्णवीर्याने वातघ्न, तर उष्ण व तीक्ष्ण गुणांनी पित्तकर असतो. आता पित्तकर म्हणजेच पित्त वाढवणारा असतो, तर त्यामुळे अग्निदीपन करणारा, बुद्धी वाढवणारा, डोळ्यांची ताकद वाढवणारा, वर्ण्य म्हणजेच रंग उजळणाराही असतो. तसेच वाताचं शमन करून विविध वातांच्या विकारांवरही तो गुणकारी असतो. लसूणाचे बाह्य उपचाराचे उपयोग बघायचे झाल्यास संधिवात, सायटिका, पक्षाघात, पोटदुखी यामध्ये सूज व वेदना असता लसूण ठेचून किंवा त्याचा रस काढून चोळावा. कान दुखत असल्यास लसूण सिद्ध तेल डॉक्टरांच्या सल्ल्याने कानात घालावे. आता पोटातून घेण्यासाठीचे विविध फायदे बघूया. लसूण शरीरात भूक वाढवणे, पचनास मदत करणे, पोटदुखी कमी करणे, शरीरातील वायूंची गती प्राकृत करणे, यकृताचे स्त्राव नियमित करणे, कृमी नष्ट करणे, तसेच गुड बॅक्टेरियाज वाढवणे या सर्व गुणांनी भूक न लागणे, तोंडाला चव नसणे, अपचन, मलावष्टंभ, पोटदुखी, जंत होणे, अतिसार, कधी जुलाब होणे तर कधी मलाचा खडा होणे यासारख्या मलप्रवृत्तीच्या विकारातही उत्तम कार्य करतो. श्वसन संस्थेच्या बाबतीत लसणाचा उष्ण तीक्ष्ण गुणांनी तो कफाचं विलयन व्हायला, कफ दुर्गंधी नष्ट व्हायला मदत होते. लसुणाच्या उग्रगंधी तेलाने कफातील पूयपेशींचा नाश होतो. या सर्व गुणांनी श्वास लागणे, सर्दी खोकला येणे, आवाजात बदल होणे, ट्युबरक्युलोसिस यात लसूण गुणकारी आहे. फुफ्फुसातील व्रणांचे रोपण होण्यासाठी लसूण सिद्ध दूध नियमित घ्यावे. वारंवार होणाऱ्या सर्दीमध्ये लसूण आणि पिंपळी चूर्णाचा फायदा होतो. लहान मुलांच्या श्वासरोग व सततचा खोकला ह्यामध्ये लसूण रस मधाबरोबर चाटवावा किंवा लसूणाची माळ गळ्यात घालावी. लसूण हा हृदय म्हणजेच हृदयाला हितकर आहे. तो बॅड कोलेस्ट्रॉल कमी करून गुड कोलेस्ट्रॉल वाढवतो. रक्तवाहिन्यांमधील कफ व मेदाचं पचन करतो आणि म्हणूनच हार्ट ब्लॉकेजेस, छातीत दुखणे, ब्लड प्रेशर, मेदोरोग ह्यातही उपयुक्त आहे. सांधेदुखीच्या बाबतीत सगळ्या सांध्यांच्या ठिकाणी आलटून पालटून सूज येणे, दुखणे या आमवाताच्या प्रकारात लसूणांमुळे आमाचं पचन होऊन त्रास कमी होतो. त्वचा रोगांमध्येही लसूण हितकर असतो. आता त्वचा रोगांच्या बाबतीत काळसर डाग तोंडावर पडणे ह्यामध्ये लसूणाचा रस तूप व मधासह घ्यावा, डाग कमी होतात. या व्यतिरिक्त लसूण हा नेत्रविकार, ऑलिगोस्पर्मिया म्हणजे शुक्रजंतूंचे प्रमाण कमी असणे यातही चांगले काम करतो.
लसूण सेवन कसा करावा? तर आहारात आपण लसूण सेवन करू शकतो. तूप व दुधासह किंवा ताकासह आपण लसूण सेवन करू शकतो. मधासोबतही आपण लसूण घेऊ शकतो. लसूण सिद्ध दूध कसं सेवन करावे? तर तीन ते चार लसूणाच्या पाकळ्या ठेचून त्यामध्ये एक कप दूध व एक कप पाणी घालून उकळवावे. दूध केवळ शिल्लक राहीपर्यंत आटवून गाळून घेऊन सेवन करावे. साधारणतः पित्त प्रकृतीच्या व्यक्तींमध्ये व पित्त रोगांमध्ये दूध व तुपासह लसूण सेवन केल्यास तो बाधत नाही. धन्यवाद.